आज आपण शिकूया मराठी वाक्यप्रचार, त्याचा अर्थ आणि त्याचा वाक्यातील उपयोग. तर वाक्यप्रचार आहे शाश्वती नसणे. त्याचा अर्थ आहे भरोसा नसणे, खात्री नसणे. आता आपण याचं उदाहरण बघूया. माझा वर्गात पहिला नंबर येईल याची मला शाश्वती नव्हती. म्हणजे काय, माझा वर्गात पहिला नंबर येईल असा मला भरोसा पण नव्हता आणि याची मला खात्री पण नव्हती. म्हणून इथे शाश्वती नसणे या वाक्यप्रचाराचा उपयोग करण्यात आला आहे. आता आपण शाश्वती नसणे या वाक्यप्रचाराची आणखी काही उदाहरणं बघूया. अरुणिमा एव्हरेस्ट शिखर सर करेल याची कुणालाही शाश्वती नव्हती. समाज शिक्षित झाला म्हणजे प्रगल्भ होईलच याची शाश्वती नाही. सीमेवर गेलेला जवान परतेल की नाही याची शाश्वती नसते.